नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अश्रू हे डोळ्यांना ओले ठेवून संरक्षण करतात. नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्यासाहेब लहाने. रविवार दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता गोरेगाव येथील केशव गोरे ट्रस्ट सभागृहात सौ स्मिता जोगळेकर आपटे यांच्या संक कॉस्ट फॅलसी या कथासंग्रहाचे प्रकाशन संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्यासाहेब लहाने यांनी कथासंग्रहाचे प्रकाशन करून मार्गदर्शन करताना सांगितलं की, सध्या पालकांचा आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालण्याकडे कल वाढला आहे. कदाचित इंग्रजी भाषा प्रगतीची भाषा असावी असं त्यांना वाटत असेल. एक पुरुष व एक स्त्री दिसली की आपण टीका करतो, पण त्यांना समान हक्क आहे हे आपण विसरतो. अश्रू हे डोळ्यांना ओले ठेवून संरक्षण करतात. मला पद्मश्री मिळाला तरी मला डोळ्याशिवाय दुसरे काही जमणार नाही. पन्नास लाखाच्या वर रुग्णांना उपचार आणि चार लाखापेक्षा जास्त शस्त्रक्रिया केल्याने त्यांचे आशीर्वाद मला मिळालेत. माझी आई शिकलेली नव्हती. माझ्या दोन्ही किडन्या खराब झाल्याने आईने मला किडनी देऊन ती त्र्याण्णव वर्ष जिवंत राहिली. मी जगलो विज्ञानाने नाही तर अनेकांच्या आशीर्वादाने. यावेळी लेखिका निवेदिका सौ स्मिता जोगळेकर आपटे आपल्या मनोगतात म्हणाल्या की, मी लहानपणापासूनच लेखिका होते. आयुष्यात प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो, पण तसा संघर्ष माझ्या वाटेला आला नाही. सर्व गोष्टी मला सहज मिळत गेल्या. माझ्या कथा नवीन व जुन्या पिढीला नक्कीच आवडतील. भरारी प्रकाशनच्या सौ लता गुंठे यांनी हा कथासंग्रह प्रकाशित केला आहे. त्या म्हणाल्या, कोरोना काळात मी अनेक पुस्तके प्रकाशित केली. त्यावेळी सर्व व्यवहार ठप्प झाले होते. पहिले पुस्तक हे लेखकाची ओळख असते. तरुण पिढीचे भावविश्व पुस्तकातून आल्यास तरुण वर्ग नक्कीच पुस्तके वाचतील. कवी प्रसाद कुलकर्णी यांनी आपल्या काव्यात्मक भाषणातून लेखिकेच्या कथेचे विश्लेषण केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय वाघमारे यांनी अत्यंत प्रभावी, प्रवाही, अभ्यासपूर्ण केलं. यावेळी साहित्य, राजकारण, पत्रकारिता, नाट्य अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.